जीवाला इसावा, जीवाला इसावा सुखी संसारात. ध्यास हा जीवाला पंढरीला जाऊ, वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू. सादरी रूप पुतळा प्रेमाचा, काशी पितांबर टिळा कस्तुरीचा. साजर रूप पुतळा प्रेमाचा, काशी पितांबर टिळा कस्तुरीचा. सावळी मिठाई अंतरात घेऊन वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू. रावण बाबा जनाबाईचा गरड कळाचा तिकडं आडनाव.
रावण इथलं तर कमलबाई.
कमलबाईचा रावण आडनाव शेळके का?
हा, इथले शेळके.
गरड हे नसं वाचलता के कुळाचा धर्म करून, आयु सूर्याचा धर्म करून, पितृपाठात धर्म पावला पांडुरंगाला, दान देऊन विठोबा देवाला. पुण्यामध्ये हे पार्वतीला, सोपान काकाला, मुक्ताबाईला, जनाबाईला, मीराबाईला, औंधामध्ये नागनाथाला, पंचमुखी हनुमंता, राक्षी शनिदेवाला, सावतड्याच्या रामेश्वरला, पैठणच्या नाथाला, हात पवित्र धर्म करावे, मुख पवित्र बरोबर. माई वाचून मैया नवजी, पित्या वाचून जन्म नाही रे, लेकी वाचून भैरव नाही रे, बहिणी वाचून वैकुंठ नाही रे. नारायण हरी राम कृष्ण.